उदगीरचे माजी अध्यक्ष राजेश्वर निटुरे यांना पुत्रशोक झाला आहे. निटुरे यांचा मुलगा प्रसाद निटुरे याचे अपघातामध्ये निधन झाले, तर अन्य दोघे जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात इतका भीषण होता की कार जागेवरच उलटी होऊन तिचा अक्षरशः चुराडा झाला. लातूर जिल्ह्यातील उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांच्या मुलाचे अपघाती निधन झाल्याचे वृत्त समोर आले. प्रसाद निटुरे यांचं अपघातामध्ये निधन झालं आहे. आज पहाटे नागपूर रत्नागिरी महामार्गावरील आशिव पाटी येथे हा अपघात झाला. रस्त्यावर थांबलेल्या भाजीपाल्याची वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर प्रसाद निटुरे यांची भरधाव वेगात असणारी MH 24 AS 1600 या क्रमांकाची कार आदळली. हा अपघात इतका मोठा होता की कार जागीच पलटी होऊन तिचा चेंदामेंदा झाला. अपघाताची ही भयान दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. या अपघातात प्रसाद निटुरे यांच्यासह तिघे जण गंभीर जखमी आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करेपर्यंत प्रसाद निटुरे यांचं निधन झालं, तर अन्य दोघांवर उपचार सुरू आहेत.